तर मंडळी इकडे तयारी सुरू आहे. इकडे आपला गावाकडचा बटर म्हणजे प्रचित, नाव चांगलं आहे पण आम्ही खास प्रेमाने बटर बोलतो. आणि इकडे बंटी
हॅलो,
चिकन धुवून घेतलेलं आहे, तर मॅरिनेट करून घेऊया. एक एक मसाले टाकले की मॅरिनेट करू. रात्रीचे लगभग आता आठ वाजलेत ना, आठ वाजलेत, साडेआठ झालेत, आठ कुठे. तर ह्याच्यामध्ये आता टाकलं आहे आलं लसूण पेस्ट.
काय बनवायचं आपल्याला आज?
दोन्ही बनवायचं, पोपटी आणि कौल फ्राय मारूया थोडा.
अच्छा,
ॲक्च्युली पोपटीच बनवायची होती, पण जे मटक्याचा जुगाड झाला आहे ना आपला, तो जरासा छोटा मटका आहे. <laughs> भांबोड्याचा पाला आणला आहे पम्या, खास पोपटीसाठी मुंबईतून आला आहे.
तांबूळ चांगली आहे हिरवी,
<laughs> खास पोपटी.
खास पोपटीसाठी.
अजून थोडंसं पानं पानं लागतील,
अजून पानं लागतील आहे तिथं.
पाण्या लागतील.
पानं हे बस झालं.
शेवंती नाही काढली, शेवंती
हां
तू सगळे कशाला हे करतोयस?
ठेवली.
हे पॅकिंगला बस झालं.
त्यात पानं पण आहेत, ते खाली ते घ्यायला लागते.
पानं घेऊ.
आता चिकन मसाला.
चिकन मसाला.
ओके.
पॅकिंगवाले ना लय गंडवतात रे. पॅकेट बघ केवढा आहे आणि हे मसाला बघ केवढासा टाकतायत.
आतमध्ये एवढंसं आणि मसाला बघ
काहीतरी माणसात टाकायचा.
किती आहे चिकन मसाला.
चार आहे.
चार आहेत.
परत साधारण दोन किलो चिकन आहे आपलं, आणि साधारण नाही दोनच किलो आहे.
थांब जरा, एक नंतर टाकूया.
हे बघ, हे बघ, असं काढू काय,
नाही तू हे टाकून दे,
हां चालेल, असे चालेल.
असे चालेल ना?
हां हां ठेव त्याच्यावर ठेव. हां बरोबर, हां त्याच्यावर ठेवा. ओके.
खाली जाऊन ठेवलं.
तू तिखट मसाला कमी वापर बंटी. तू एक बोललो आहे ना पॉकेट, एकच टाक.
हो कमी
हे आता हे चारही टाकलेत मी चिकन मसाला.
थोडे म्हणजे थोडीपेक्षा जास्त टाक,
बस
बघूया.
बस झाले. हळद हळद काय करायची.
जास्त आपल्याला ते यूज पण नाही ना करत आपण. हा काय घमघमाट सुटलाय रे.
ॲक्च्युली घराजवळच आपली पोपटी सुरू आहे आणि इकडचे थोडेसे दगड वगैरे पण मारुतीचं घर आहे ना तिकडे नेत आहेत. तर ट्रॅक्टर येते आता रात्री.
बरं झालं इथे प्लेटी होत्या म्हणून ताटं. आता हे कुठून आणणार असतं आपण आता?
मग सगळी अरेंजमेंट आपली होती घराजवळच पार्टी आहे म्हणून टेन्शन नाही.
एवढं
हो टाकून दे बस.
टाक सगळा टाक, एक टाकून देस.
हे मार
सगळं
सगळं टाकूया ना?
टाक सगळं.
कलेजाला लावून ठेवलंय.
<laughs> निंबू निंबू
हे बघ.
लय.
हो हो,
तुम्हाला पण मग बहुत ट्रॅक्टर मागवला आहे ना, त्यासाठी खास म्हटलं जरा करूया काहीतरी.
ट्रॅक्टर कशाला मागला आम्ही?
पहिल्या दगडा
कसं चिकन मॅरिनेट चांगलं झालं पाहिजे, त्यासाठी दही वगैरे वापरलं ना. आज आपल्याकडे सगळं आहे त्यामध्ये बंटीने साहित्य सगळं आहे.
हम्म आपण जास्त दही नाही ना एवढं एक, पण आज आणलंय दही,
एवढं आपण कमीच वापरतो, पण आज आणलं आहे सगळं साहित्य.
आठवणीने आणले हा.
होय ना, मस्त दही पण आहे, मसाले पण प्रॉपर लागलेत.
हम्म.
बरं त्याच्यावर निंबू मारूया ना,
हम्म.
एक निंबू मारूया आणि ठेवूया चांगले पंधरा वीस मिनटं.
काय रे खड म्हणत?
ट्रॅक्टर आणि हे शेवटला निंबू
बिया नाही काढला बघ, हा पम्या आहे ना.
पम्यान कापून दिला आणि बिया नाही काढल्या. नाही नाही पडलं. मस्त आहे रे हे, रस भरपूर आहे निंबूला.
घे.
हां नाही, जे पानं पानं भेटले तरी चालतील आता. सीझन बांबरूटचा गेला ना, आपल्या जास्त नाही लागणार. निंबू कसं एक निंबू बस दोन किलो चिकनला. ठेवूया ना साधारण अर्धा तास.
आणि ते हे करायचं आहे ना आपल्याला म्हणून
हां त्याची तयारी. तर चिकनमध्ये मॅरिनेट मस्त झालं आहे, अर्धा तास ठेवूया आणि त्या तोपर्यंत आहे ना बाकीची तयारी करूया. कौल वगैरे जरा धुवून घेऊ आणि इकडे पोपटीला लागणारं जे काय लाकडं वगैरे आहेत तर ते पण सगळं जमवून पोपटीची पण तयारी का.
ठेवू दाखवून.
हां ठेव, चालेल. इकडे या बाजूला सगळ्या दगड्या पार्सल होत आहेत. पुष्पा दगड्या पाया
भाऊल आमच्या गावलं.
हाताखाली बघा. नाही असं वाटतंय काहीतरी हे करतोय आपण, काय बोलतात त्याला, स्मगलिंग रात्रीचं. <laughs>
चंदनचा करतोय हा दगडाचा
दगडाचा करतोय. हा
रात्रीचा माल चोरताय.
पुष्प पुष्पा चंदन नेतो आपण, दगड्या नेऊया. ॲक्च्युली झाला उशीर ट्रॅक्टरला तर.
मी इथं बघायला आम्ही आपण जेवण करतो ना.
होय होय
हा हा चालू आहे,
जेवण
चालू द्या चालू द्या.
चला लवकर
लवकर जा.
आमचा कौल फ्राय आणि पोपटी होत आहे तोपर्यंत.
काय बनवताय?
कौल फ्राय
मडक्यात
आणि मटक्यातलं पोपटी
भरला का अर्धा तरी?
तर
भरला.
अर्धा भरला, कमी बसता.
काय तेवढं नाही बाबा आणायचं.
दोन दोन
सकाळची वस्तीची बस अडून करा तुम्ही.
नाही.
हा काय ते मध्ये जास्त येत
अजून आमचा दगड आहे.
तर इकडे चूल पेटलेली आहे, इकडे आपल्याला कौल फ्राय करायचं आहे आणि इकडे हा खड्डा काढलेला आहे, इकडे पोपटी बनवायची आहे.
हॅलो, आज बरेच दिवसां थर्टी फर्स्टच्या नंतर, लॉंग टर्म पिरियडच्या नंतर आमचा पम्या घडशी आलेला आहे.
हम्म. नंतर हो, तो आल्यामुळं आपण पार्टीचा खास करतोय,
त्यामुळे आज पार्टीचा बेत नव्याने झालेला आहे. बरेच दिवसपासून आम्ही ठेवलो होतो.
नाहीतर हां
घराची साईड चालू असताना आमच्या बऱ्याचशा पार्ट्या होतील, बऱ्याचशा पार्ट्या, पण परंतु काय होतं, थकलेलो असतो, दमलेलो असतो, त्याच्यामुळं काय होतं ते सगळा मूड जातो.
हो, पण काय होत नव्हत्या. हां होय,
स संध्याकाळी पाच सहा वाजता सुट्टी झाली की जा गेला जरा दमलेला असतो, त्याच्यामुळे झोपतो.
घे गमेल, घे दगड, घे रेती.
आणि आज पम्या आल्यामुळं आज आम्हाला थोडासा हुरूप आला.
हम्म.
आणि बंटी बघा कसा तो मॅरिनेट करतोय.
लगेच म्हणजे दिवसभर काम करून पण बंटीचा असा जोश वाढले आहे.
हां, आणि आता येता येता कारभाटल्यामध्ये आपल्याला वाघ भेटलेला आहे.
हां वा, हां लास्ट टाइम आम्हाला भेटलेला तिथंच.
साधारण हा सेम जाग्यावर बिबट्या वाघ.
हो हो हां
आम्ही त्या ठिकाणं आलो, स्मशान आहे तिथून आलो आणि असा बघतो बिबट्या वाघ समोरच आला.
हां हां हां
आम्हाला वाटलं हरिण, हरिणच्या ऐवजी बघतो तर वाघच होता.
हां बिबटे लास्ट टायमाला पण जायला असंच झालेलं.
सेम ठिकाणी आला होता.
हां हां हां
आणि पम्या जर ते बायचान्स चुकून गेलाच असता बाईकवर, तो मला वाटतं अजूनपर्यंत काय आला नसता, तो तिथूनच रिटर्न गेला असता.
हां रिटर्न गेला असं, कारण पम्याला अजून सवय नाही आहे बिबट्यांची. गावी राहून राहून आता आम्हाला सवय झाली. तर पोपटी आता भरून घेऊया. ॲक्च्युली पालाचा भरपूर जुगाड जुगाड करून पाला आणलेला आहे.
बटर थोडा मोठा होता ना रे मटका.
धर असंच हे करून घे हाताने ते.
बस.
अजून टाकू हे मेले आतमध्ये हात टाकून फुटेल.
टाक शेंगा टाक, पाहिजे तेवढं मिक्स
मटार मटार नाही तर हे पावटर
भात टाक आतमध्ये.
कर, मिक्स टाक.
मिक्स कर.
पाणी नाही टाकत त्याच्यात ना, बस पाणी टाक, अजून कमी पडले पाणी.
नाही बस झालं, चल
दे
बस. हा कर, भांबुडा टाक.
नको आता भांबूड कशाला,
मग येड्यावर भांबूड नको, भांबुडा टाक
लागेल.
ये ये.
मध्ये
अंडी टाकायची आहेत.
हां पिशवी पकड, धर पहिले.
मध्ये भांबुड्याचा थर कर थोडा
हां आता
हां
थोडा कर. हां पसरव त्याला सगळीकडं. टाक अंडी, घे अंडी घे,
बस, शब्बास. आता बघ, आता जमेल ना. चिकन टाक थोडं आणि अंडी टाक.
नाही नाही वरती टाकू परत.
टाक टाक अंडी टाक नंतर.
पहिले अंडी टाक, सहा अंडी टाक.
फोडू नको.
धुलेच कशाला काय
लाईनमध्ये टाक एका साईडनं गोल गोल. बाहेर नको ठेव, मध्ये ठेव अंडी.
मध्ये ठेव अंडी,
होय मध्ये ठेव.
भांबरूट कमी झाली,
साईडला नको ठेवू.
हम्म
भांबरूट कमी होणार आहे.
चालेल ते वरनं सगळं, मग ते फुला बिलांचं आहे ना असं,
हम्म ते वरनं छापायचं
फुला बिलांचं त्याच्यात जाईल ना रे सगळं.
त्या अंड्याची काय
मग वरनं टाकायचं, वरनं चालतं ते, काय त्याच्यात जात नाही.
बाहेर ना कवर करण्या, बाहेर कवर करण्यासाठी शेंगा टाकायचं त्याच्यावर.
बस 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 म्हणते,
वास आला मस्त पोपटीचा.
टाक चिकन डायरेक्ट, आता धुलेलं आहे ना, टाक.
टाक एक एक काय मस्त
हां असं ग्रुप टाक, टाकून देस.
टाइम लावतोयस त्याला.
हां टाक अजून अर्धच ठेव फ्राय, कौल फ्रायला. हां बस,
ते हड्डी बिड्डी टाक पहिले,
ह्याला पॅक कसं करायचं मग फाटकायचं
तो होईल पॅक.
ते होईल काय बांबरुड.
हां बस, आता टाक तू शेंगा.
अजून तिकडे
अरे चिकन टाक, ते हड्डी टाक, ते साईड तिथे बघ तिकडे हड्डी बिड्डी आहे ते टाक पायाची.
नको, बस झालं बस झालं बस झालं चिकन
त्या
ही
चिकन बस.
साईडला टाका.
हड्डी टाक.
शेंगा टाक.
हे कौल फ्राय नाही होणार हे बघ. मटका आपल्याला मटका
ह्याला जास्त नाही, वीसच मिनटं टायमिंग लावायचा.
वीस मिनटं पुरेसे झाली.
हे घे.
मटकं हे आहे आपलं छोटं मटकं आहे, पातळ मटकं आहे, ते वीस मिनटं पुरेसे झाले.
आता तिकडे काय हे बघा,
मला अंडी उकडायला हवीत.
उकडतात अंडी त्यात काय वाफ वाफ आतमध्ये पॅक होते ना.
उकड दहा मिनिटात, दहा पंधरा मिनिटात उकड.
हे पॅक, अय बंटी आता भरू नकोस, हे पॅक चांगलं कर, भरू नकोस, पाल्यान पॅक कर.
पहिले ह्या पाल्यांकर, मग ते शेंगा हे फुल
तिकडं तिकडं विस्तू कसे पेटवायचे?
अरे आपण ते पत्रा कसा गेला होता माहिती आहे ना,
तसंच बाजूला इसतो, पूर्ण मटक्याच्या बाजूला इसतो. हे उपडी ठेवायचं.
असं
हां,
म्हणून तो खड्डा घालाय ना खाली,
म्हणून खड्डा काढला नाही. पॅकिंग चांगली करा म्हणते, ते गुदमरलं पाहिजे.
माती लावायची वाटली.
हां,
नाही, होम करायचं फक्त.
फक्त याला सपोर्टला दगड लावा, ज्या ठिकाणी तुटलं आहे ना.
कोंब कोंब अजून हे मग खाली खाल.
कोंब म्हणजे प्रॉपर कोंबायचं.
मी शेंगाच भरल्या पाहिजे होत्या.
हां.
नाही नाही नाही, शेंगा अजून कुठं,
शेंगा अजून भरल्या असं नको तू काय चेप खाली
त्याला दगड लावा म्हणते.
त्याच्या खाली टाक अशी.
हां चालेल.
ते सगळं सगळीकडे उलटा सुलटा कर जरा.
हे त्याला मदतीला जावं लागेल वाटतं एकाला. जा बेटा, जा दगड लावायला, कारण त्याच्याकडे एकच माणूस आहे ना, एकटाच आहे तो.
अयो
तो आज एकटाच आलाय.
हम्म. दगड लाव पहिली आणि त्याला जरा टाकीत पाय मदत कर.
हो का उलका का
हां उलटा कर. आणि ते एका बाजून तुटलंय ना पण ते, तिथे दगड लाव.
त्याचं दगड
दगड म्हणजे हे ढिपलं लावलीस तरी चालेल. कुठल्या बाजूने होतं ते?
कशाला पॅक राहिलंय ना.
हे
नाही पण ते खाली येईल सगळं, नाही तर तिकडून जरासं डिपलू लाव तिकडून.
हो साहेब, वरती घ्यायला लागेल.
काय पॅकिंग मडकं बसलंय चांगलं रे.
बसलं, बस झालं मग, नको उरलो, राहू दे राहू दे.
चल
नको लावू
बस ही माती बाजूला कर बस.
एक साईडनीच पेटते रे.
पेटल पेटल सगळीकडून, ते टाकलंय गोकरं. आणि ॲक्च्युली हे पेंड्याची ना ऊब चांगली लागते, पेंड्या टाकल्या ना आपण बाजूने, त्याची ऊब राहते चांगली. तर अशी कशी मस्त इस्तो पेटवलेली आहे. आणि ॲक्च्युली हा जो पेंडा असतो म्हणजे आपण जो भात झोडून उरलेला पेंडा, तर त्याची ऊब मस्त राहते, त्यामुळे मग आतलं चिकन किंवा बाकीचं मटेरियल आहे ना ते चांगलं शिजतं. आपल्याला फक्त आता कशी याच्या बाजूला अशी थोडी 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 इस्तो करत बसायचं आहे. इथं इथं ह्या कोपऱ्याला आहे, ह्या कोपऱ्याला.
I mean चिमटा म्हणून रे
तर या बाजूला इकडे आहे ना, इकडची धुरा प्रमोद सांभाळतोय. सगळ्या बाजूने इस्तो लागली पाहिजे. पाडलंच.
हा ढिराय घालून गेलाय फक्त डुराय.
हां ते उभं उभं कर, या बाजूने इस्तो पेटली पाहिजे, त्या बाजूने इकडनं मस्त पेटते. हां कौल फ्राय चालू केला. चला इकडे कौल, हां कौल मस्त बसला आहे बंटी. जास्त नाही, एक किलो साधारण आपण कौल फ्राय बनवतो आणि एक किलो टाकला आहे तिकडे आपण म पोपटीमध्ये. एकच नंबर.
बोट मारणार रे पम्या.
बाबा इथं आजच नाही सांग, थांब जरा. केलंस काम पण माझं काम वाढलं.
ते गोकरं त्याच्यावर टाक ह्या बाजूस.
होय होय
पहिला लॉट असतो ना तेव्हा बराचसा वेळ जातो, त्याच्यानंतरचे काय हे चिकन पटापट फ्राय होईल.
नाही अजिबात नाही. हो
आपले दोनच लॉट होणार आहे, हा एक आणि हा एक.
अरे नाही मग
तोपर्यंत इकडे बघताय नॉर्मली जी इस्तो वगैरे होती ती प्रॉपर लावलेली आहे मटक्याच्या बाजूने आणि त्याला आता या धगात ठेवलेला आहे.
हॅलो ठीक आहे, जरा हे करतो मग तुला करतो फोन. हां
हा जो धग असतो ना म्हणजे पेंडा, तो पेंड्याने मस्त एकदम ऊब लागते बघा.
होय बचवा
जे दिसतंय का तुम्हाला, निखाऱ्या टाईपचं झालं आहे. पहिल्या लॉटचं जे चिकन होतं ना ते एका बाजूला केलं आहे आणि उरलेलं सर्व टाकलं ना म्हणजे
सगळं टाकलं. एक काम कर, एक कलेजीने आण, ते याच्यात मिक्स करून घे.
एका
बटर याच्यात कलेजी आण, ती मी मिक्स करतो बरोबर.
कशात मसाल्यात एक नंबर वाटते पण म्हणजे सगळं टाकलंस तर
फोटो चांगला येतोय.
मस्त येतं. त्या त्या बाजूचं तिकडनं शिजलं आहे
पलटी मारायच्या याच्या.
एक नंबर. तर एक लॉट तिकडे झाला आहे,
बटर एक मला हड्डी का पीस आण.
हड्डी हड्डी आता.
हां तीच आहे. आणि कलेजी आणि तो पोट्टा आहे तो ॲक्च्युली कौल फ्रायवर शक्यतो टाकू नये, फुटतो तो, फाटकन आवाज येतो आणि उडण्याचे चान्सेस असतात, तेव्हा ते आपण निखाऱ्यावरतीच भाजून घेऊ.
बटर सुरी
पण सध्या तरी कौल फ्राय चालू आहे. कौल फ्राय तर मला वाटतं खाता खाता संपणार आहे. आणि इकडे पोपटी म्हणजे झाले लगभग, पण त्याला ठेवलेलं आहे थोडंसं उभेवर आणि मग त्याला काढूया थोड्या वेळाने. चला मंडळी, इकडे आपली बनत होतं कौल फ्राय, कौल फ्राय संपलेला आहे आणि या बाजूला इकडे चिकन पोपटी.
हो
तर पोपटी बऱ्यापैकी म्हणजे आपण ठेवली होती.
आणि हो मटका आहे ना.
हाय हाय मटका आहे,
हाय हाय.
हाय म्हणजे काय ॲक्च्युली पेंड्याचा उभारा भेटतो ना, अरे हो एक नंबर.
हम्म.
तर बाजूचं जे सर्व आहे ना पेंड्याचं उब वगैरे ते सगळं बाजूला करूया आणि मग मटकं उलटं करून त्यातलं सगळं माल मटेरियल आहे, चिकन शेंगा वगैरे त्या ताटामध्येच काढून घेऊ. आपण आज केळीची पानं वगैरे असं काय आणलेलं नाही आहे.
कलर असाच होता काय रे?
नाही करपलं ते, काळ काळं होतं ना, हा कलर आहे
हा इकडनं असा असा कलर होता तो.
धक कमी लागला
ॲक्च्युअल कलर आहे हा. आणि हे वाला आहे ना, हे इकडून ऊब लागली.
त्याला, धक कमी लागला.
हे आरामात पकड रे.
एक नंबर कडक. ते फक्त काढायला चिमटा होता रे आपल्याकडे,
हम्म.
हे नाही गरम आहे
चिमटा नाही आहे. गरम असू दे पण चिमटा नाही आहे, काढणार कसं?
उभं ना चम्मच आण ना, सगळं काढतो.
हं?
चम्मच नाही इथे.
सुरीन बघ येते काय?
सुरी तिकडेच आहे.
कुठं नु
इथेच इथंच काढ, इथंच काढ. हे ताट घेऊन एक ताट आण. त्याला काढून टाक, फुलांचं काढून टाक. ॲक्च्युली पॅकिंगसाठी आपण ना वरचं जे फुलांचं वगैरे घेतलेलं, शक्यतो हे फुलांचा भाग असतो तो घ्यायचा नाही, कारण आतमध्ये चिकन वगैरे डायरेक्टली टाकतो ना आपण. हां, हे बस फुलांचा भाग गेला. आता ही सगळी पानं आहेत. एक नंबर झालं आहे. हां, प्रॉपर शिजलं आहे एकदम, कारण तो हा असतो ना उभारा पेंड्याचा, तो चांगला भेटला आहे. हा बघ, करपली पण नाही शेंग, एक नंबर. म्हणून बोललो ना वीस मिनटं बरीच आहेत, कारण पातळ आहे ना मटकं. आता ह्याला पलटी मार, पकड पकड आणि पलटी मार. होय, पकड आणि पलटी मार आता तू.
ओय.
नाही, दुसरा अजून एक लेअर आहे ना
जाऊ दे ना, जेवढा लेअर येईल तो येईल. त्या काही पानं आपल्याला थोडी खायची आहेत आता. कडक एक नंबर. हरिओम.
खाली. थांब, हे येईल काय ते
ते
चिकन पीस येतील आता. मस्त शिजलंय, लय भारी. ह्याच्यात ह्याच्यात टाक आता, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
ह्याच्यात टाक.
हां
ए तुम्ही काय हे काय केला?
अच्छा,
हां, ॲक्च्युअल मस्त झालं रे.
मस्त आहे.
हां कर, पलटी मार जे काय असेल ते. म्हणजे इस्तो बरोबर झाली आपली, नाही तर बऱ्याच वेळा आहे ना करपतं बरंच.
घे.
एक नंबर. मग शेंगा बघ काय चव लागतील, शेंगा एक नंबर झाल्या आहेत.
एक नंबर, लय भारी.
हां, शिजणं म्हणजे काय, बरोबर ठेवलेलं आपण.
शिजलंय बरोबर.
तर या ॲक्च्युली कसं माहिती आहे का, चिकन तर चांगलंच लागतं, पण यातले जे शेंगा असतात ना, ते शेंगा मला पर्सनली खूप आवडतात. ते बघ शेंग गेले. हां चला, पोपटी पोपटीची मजा घेऊया. चला सुरुवात करा रे.
हे बघा, आपण एक नवीन आयटम पण टाकला होता याच्यात आज.
हम्म. हम्म.
ह्यावेळे मोस्टली तर आपण हे टाकतो पावटा.
पावट्याच्या शेंगा.
आता आपण मटर, ओला मटर टाकलेला आहे, त्याच्यापेक्षा चांगले एकदम टेस्टी आणि एक वेगळं काहीतरी बघतो खाऊ ना, तुम्ही पण या खायला.
हम्म. हम्म. हम्म, मस्त. हो हो. हम्म, खाऊन बघ, खायला या.
नाथ खुळा एक नंबर, जबरदस्त.
एक नंबर. अरे कडक. म्हणते चिकन शिजलं व्यवस्थित.
हा
मस्त.
हम्म, मस्त शिजले.
चला, पाच जणांमध्ये पोपटी झाले, खास पम्यामुळं, नाही तर आपण कामामध्ये काय बाकीचं करताच येत नाही.
मस्त.
हो बरोबर.
हम्म.
टाइमच नाही ना.
हे एवढे सॉफ्ट झालेत ना, एवढे जबरदस्त.
तर हम्म. मस्त ना पम्या, thank you.
हां,
Thank you, welcome. काय ठीक आहे भैया.
हा काय तो आपला
हां नाही काय ते पावटा चिकन
गौ सुला
पावटा चिकन झालेला आहे, लॉलीपॉप, पावटा चिकन लॉलीपॉप.
लॉलीपॉप झाला आहे. हां
मडक्यावरचा फोटो आहे.
मटक्यावाल्याचा फोटो आहे काय?
चला मंडळी, या पोपटी खायला.
नाही.
पोपटी खायला या आपण सगळ्यांनी.
थंडीच्या दिवसात पोपटीची मजा भरपूर येते. तर आता थंडी थोडी कमी झाली आहे, पण पोपटीची मजा मात्र तशीच आहे.
काम कर ना. हो.
तर या.
बघ, त्याच्यावर सुद्धा जमा करा असा.